सार्वजनिक बांधकाम विभाग पुसद. महागाव पुसद जोडणाऱ्या रस्त्याला खड्डेच खड्डे, रहदारी करणाऱ्या वाहतुकीला अपघाताचे वणन. कलगाव ते गुंज रस्त्यावरची दुरुस्ती कधी होणार? कलगाव ते गुंज या मार्गावरील रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून रहदारी वाहतूक हे चिंतेचे कारण बनले आहे. यावर्षीच्या अतिवृष्टीमुळे या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत, तर काही ठिकाणी तर दोन ते तीन किलोमीटर अंतर रस्त्या खचल्याचेही दिसून आलेले आहे. परिणामी महागाव पुसद रोडवरील पुष्पावंती साखर कारखाना सुद्धा आहे. शेतकऱ्यांचा आता ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर ट्रकला हाच रस्ता आहे. असे इतर अवजड वाहनांना यावरून अत्यंत धोकादायक ठरत आहे. या रस्त्यावरील खड्ड्यांमुळे शेतकऱ्यांच्या ऊसाने भरलेल्या गाड्यांचा अपघात होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे अपघाताचा धोका प्रचंड वाढला आहे. या पार्श्वभूमीवर कारखान्याचा हंगाम सुरू होण्यापूर्वी कलगाव ते गुंज या मार्गाची दुरुस्ती बांधकाम विभागांनी लवकरात लवकर रोडचे खडीकरण व खड्डे भरून बांधकाम सुरू करण्याची मागणी शेतकरी वर्ग करत आहे. सामान्य नागरिक, शेतकरी व पुष्पावंती साखर कारखान्याची मागणी, कोणतेही अपघात होण्यापूर्वी प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. रस्त्याचे बांधकामे लवकरात लवकर सुरू झाले तर नागरिकांना दिलासा मिळेल. स्थानिक प्रशासन आणि संबंधित पुसद बांधकाम विभाग याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी रिपोर्टर दीपमाला धुर्वे, महागाव.
झालं ना ते.